स्वबळावर पुन्हा मोदी सरकार येणार- अशोक चव्हाण. सरकार स्थिर पाहिजे अशी जनतेची भावना निर्माण झालेली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे सक्षम नेतृत्व ते पाहता राज्यात स्वबळावर मोदी सरकार येणारच आहे. जनतेची देखील नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान होणार ही मनापासूनची इच्छा आहे. देशाचे नेतृत्व हे नरेंद्र मोदींकडेच हवे यासाठी पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी सर्वजण सरसावले. भाजपच्या अबकी बार 400 पार चालणार यशस्वी करू आणि यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी विराजमान करू, असा दावा माजी मुख्यमंत्री भाजपचे नेते अशोक चव्हाण यांनी केलेला आहे. साऊंड बाईट अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री.
की देशाचं नेतृत्व 2 टर्म मोदी साहेबांच्या झाल्या, आज पुनश्च प्रधानमंत्री म्हणून, यशस्वी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच देशाला पाहिजे या भूमिकेतून मोदी साहेबांना विजयी करण्याकरता सर्वजण सरसावले आहेत. कारणही तेवढी सक्षम आहेत. देशामध्ये ज्या गतीने विकास होत आहे आणि नुसता विकास हा कागदावर नसून दृश्य स्वरूपामध्ये आपण पाहतोय की कशा पद्धतीने देशाची एकंदरीत विकासाची घडी किती मजबूतीने बसत चालली आहे. की सरकार स्थिर पाहिजे, इतर कोणावर अवलंबून राहायची वेळ आम्हाला येऊ नये. ठीक आहे, मित्रपक्ष घेतले पाहिजे, त्यांना सोबत घेतलं पाहिजे, यात काही शंका नाही आहे. पण सरकार स्वतःवर स्वबळावर आपलं स्थापन करणं इतपत बहुमत आपल्याकडे असलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मोदी साहेब नेतृत्व या देशाचं करत आहे, एक सक्षम नेते म्हणून देश त्यांच्याकडे पाहतोय. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम, एक वेगळी ख्याती त्यांनी निर्माण केलेली आहे, एक वेगळी इमेज त्यांची झालेली आहे. त्या मोदी साहेबांकडे पाहिल्यानंतर जनतेमध्येच भावना मनापासून आहे, जनतेमध्येच भावना मनापासून आहे की नाही, देशाला प्रधानमंत्री पाहिजे तर मोदी साहेबांसारखा प्रधानमंत्री पाहिजे. ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आज आहे आणि लोक आपोआप कामाला, फक्त तुम्ही आपल्याला फक्त मागे न राहता आपण त्याच्यामध्ये सामील होऊन आपलं अधिकचं मतदान कसं होईल आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला अधिकची मेहनत करणं महत्वाचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Nanded.